सह्याद्रीच्या एका दूरवरच्या डोंगराच्या कुशीत वसलेलं कुंभेवाडी नावाचं गाव. एक शांत, निसर्गसंपन्न आणि पवित्र वाटणारं गाव. पण त्या गावी एक अशांत माणूस राहत होता, बळवंत. बळवंत एकेकाळी मोठा पवित्र विचारांचा तरुण होता. पण नशिबाच्या फेऱ्यात त्याचं मन काळवंडलं. वडिलांच्या अचानक मृत्यूने तो हतबल झाला. जमिनीचे नुकसान, मित्रांची फसवणूक आणि शेवटी पत्नीच्या आजाराने मृत्यू, या साऱ्यांनी त्याच्या मनात द्वेषाचा डोंगर उभा केला. देव, धर्म, साधू या शब्दांकडे तो आता कटुतेने बघू लागला. त्याचं बोलणं, वागणं रागाने पेटलेलं असे. जो कोणी त्याला चांगल्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करायचा, त्याला तो उलट उत्तर द्यायचा. देव काही नसतो, तुम्ही सर्व मूर्ख आहात, जग हे फक्त स्वार्थाचं आहे, असं तो जोरात ओरडायचा. बळवंतला रात्री स्वप्न खूप पडायची आणि त्याचा त्याला खूप त्रास होत असे. त्या दिवशी बळवंतने रात्रीचं ते स्वप्न विसरायचं ठरवलं. पण त्याच्या मनात काहीतरी हलत होतं. सकाळी गावात खळबळ माजलेली होती. गावाच्या रत्ना गायीला प्रसव होणार होता, पण काही अडचण आली होती. गायीच्या मालकाने गावाला हाक मारली. कोणीतरी म्हणालं, समर्थ स्वामींना बोलवा. स्वामी शांतपणे आले. त्यांनी गायीच्या कपाळावर हात ठेवला आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. वातावरणात एक विचित्र शांतता पसरली. काही क्षणातच गायीने प्रसव केला. वासरू निरोगी, सर्वत्र आनंद. पण बळवंत उभा होता दूर झाडामागे. त्याला हा प्रसंग ढोंग वाटायला हवा होता, पण त्याच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्याला जाणवलं, हे काहीतरी वेगळं आहे. हे केवळ योगायोग नव्हे. त्या दिवशीच्या संध्याकाळी गावाच्या चौकात कीर्तन झालं. बळवंत लांब बसून ऐकत होता. स्वामी म्हणाले, मन हे तलावासारखं आहे. त्यात जे टाकाल तेच प्रतिबिंबित होईल. द्वेष टाकाल तर दुःख उगम पावेल, क्षमा टाकाल तर शांतता प्रकट होईल. स्वामींच्या शब्दांनी बळवंतच मन ढवळून निघालं. त्याने स्वतःलाच विचारलं, मी काय टाकलंय या मनात? वर्षानुवर्ष केवळ राग, घृणा आणि आक्रोश. मग मला दुसरं काय मिळणार? त्याच रात्री तो पुन्हा स्वप्नात गेला. पुन्हा तेच तेजस्वी रूप. यावेळी आवाज अधिक स्पष्ट होता. तू स्वतःलाच कैद करून ठेवलंय. बाहेर कुणी शत्रू नाही. शत्रू म्हणजे तुझं अंधारलेलं मन. तेच साफ करायचं आहे. सकाळ झाली. बळवंतने उंबरठा ओलांडला. समर्थ स्वामी जिथे मुक्कामी होते तिथं तो स्वतःहून गेला.
त्याच्या चेहऱ्यावर अपराधगंड स्पष्ट होता. स्वामींनी पाहिलं आणि हलकं स्मित केलं. आज नुसतं दर्शन नकोय मला, बळवंत म्हणाला. मनात जे चाललंय ते ऐकून घ्या. स्वामी म्हणाले, सांग, मन मोकळं कर, हेच तुझं पहिलं पाऊल आहे. बळवंत बसला. त्याने सुरुवातीला थोडा वेळ काही न बोलता डोळे मिटले. मग एकामागून एक सगळ्या गोष्टी बाहेर पडल्या. वडिलांचा मृत्यू, पत्नीसाठी वाचवू न शकल्याचं दुःख, मित्रांची फसवणूक, स्वतःच्या कमकुवतपणाचं शल्य. बोलता बोलता तो अश्रूंमध्ये बुडाला. स्वामी म्हणाले, हे सगळं तू सोबत वाहून नेतोस, पण ओझं घेऊन चालणारा माणूस उंचीवर नाही पोचत. आता ते सगळं खाली ठेव, माफ कर स्वतःला आणि इतरांना. बळवंत म्हणाला, माफ करणं सोपं नाही स्वामी, मन दरवेळी त्या घटनात परत जातं. स्वामी म्हणाले, तुला माफ करणं अवघड वाटतं कारण तू स्वतःला अजून दोषी समजतोस आणि हे दोष स्वतःवर लादणं हाच गर्वाचा दुसरा चेहरा आहे. त्याच वेळी स्वामींनी त्याच्या हृदयाजवळ हात ठेवला. बळवंतला जाणवलं जणू शेकडो सूर्याचं तेज त्याच्या छातीच्या आत उसळून आलं आहे. त्याच्या डोळ्यात एक विलक्षण प्रकाश भरला. सगळं शांत झालं. त्याला वाटलं की एखाद्या खोल गुहेत तो बसला आहे आणि बाहेर प्रकाशाचा प्रवाह वाहतोय. मी मोकळा झालो आहे, तो शांत स्वरात म्हणाला. स्वामी, माझ्या आतला अंधार आता वेगळा वाटतोय. स्वामी म्हणाले, ही फक्त सुरुवात आहे. आता प्रत्यक्ष चालायचं आहे, दिवसेंदिवस विचार बदलून, कृती बदलून. त्याच क्षणी बळवंतने प्रतिज्ञा घेतली, मी रोज एका व्यक्तीला आनंद देईन, रोज एक चांगला विचार बोवेन आणि रोज स्वतःच्या मनाकडे प्रामाणिकपणे बघेन. गावकऱ्यांनी पाहिलं, बळवंत दुसऱ्या दिवशी सकाळी लहानग्यांना गोष्टी सांगत होता. वृद्धांच्या खांद्यावर हात ठेवून विचारपूस करत होता. त्याच्या डोळ्यात अहंकार नव्हता, फक्त शांती होती. पण खरा प्रवास आता सुरू झाला होता. बळवंत पहाटे उठून सभास्थळी गेला. त्याच्या डोक्यात अनेक विचारांची गर्दी होती. हे खरंच काही वेगळं आहे का, की माझं मन फक्त अशांत आहे? त्याला उत्तर सापडत नव्हतं. समर्थ स्वामींचा आवाज ऐकू आला, माणूस बाहेरचं जग जिंकण्यासाठी धडपडतो, पण स्वतःचं मन त्याला गुलाम करतं. अशा गुलामीत मुक्ती नाही. बळवंत समोर बसला, डोळे मिटले. अचानक त्याला आठवलेले दृश्य चमकून गेले. वडिलांचा मृत्यू, शेती बुडालेली, मित्रांचा धोका, पत्नीचा मृत्यू. सगळं जणू अंगावर आदळत होतं. तेव्हा स्वामी म्हणाले, दुःख टाळता येत नाही, पण ते मनात राखून ठेवलं तर मन राख होऊन जातं. त्याच दिवशी स्वामींनी बळवंतला भेटायला बोलावलं. तो धडधडत्या छातीनं त्यांच्या समोर गेला. समर्थांनी विचारलं, तू राग का धरलास जगावर? बळवंतचं बांध फुटलं. त्याने सगळं सांगून टाकलं. डोळे भरून आले. मी विश्वास ठेवला आणि फसवलो गेलो. स्वामी म्हणाले, जे तुटतं ते विश्वास नसतो, अपेक्षा असते. पण विश्वास हा स्वतःवर ठेवायचा असतो.
तुला स्वतःवरचा विश्वास हरवलाय.
त्यांनी बळवंताच्या डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी बळवंताला एक विलक्षण प्रकाश जाणवला. डोळे मिटल्यावरही प्रकाश स्पष्ट दिसत होता. आवाज येत होता, राग क्षमा करतो, द्वेष समजून घेतो. तू कुणाला माफ करत नाहीस, म्हणून तुझं मन अजूनही कैद आहे. तो क्षण त्याच्यासाठी अंतरंग शुद्धीचा होता. तो थरथरत उभा राहिला. स्वामी, मला माफ करा, मी अंधारात होतो. त्या दिवसानंतर बळवंत बदलला. तो गावात मुलांबरोबर बोलू लागला, वृद्धांची विचारपूस करू लागला. जे शेजारी त्याचं नाव काढायलाही घाबरायचे, ते आता त्याला आशीर्वाद देऊ लागले. समर्थ स्वामी गावातून निघाले, पण बळवंतला एक काम देऊन गेले. गावाच्या पूर्व टोकाला एक जुनी विहीर आहे. त्याच्या काठावर एक साधू साधना करत असे. तू तिथे ध्यान कर रोज, तिथून तुला उत्तरं मिळतील. बळवंतने ध्यान सुरू केलं. त्याला मनातील वाईट आठवणी आल्या, पण त्याने त्या ओळखून बाजूला सारल्या. दिवसेंदिवस त्याचं अंतर्मन स्पष्ट व्हायला लागलं. एके दिवशी ध्यानाच्या वेळेस त्याला एक गूढ प्रकाश पुन्हा जाणवला. त्या प्रकाशात एक जुना पत्र्याचा डबा सापडला. आत जुनी पोथी होती, त्याच्या आजोबांची लिहिलेली, संत संगती आणि मनसंस्कार यावर आधारित. बळवंतने तो ग्रंथ गावाच्या शाळेला दिला. मुलांना त्यावर अभ्यास सुरू झाला. गावातल्या तरुणांना प्रेरणा मिळाली. बळवंत आता समाजसेवक म्हणून ओळखला जाऊ लागला. वर्षभराने गावात उत्सव झाला. गावकऱ्यांनी मागणी केली, स्वामी पुन्हा यावेत. समर्थ स्वामी परत आले. त्यांनी विचारलं, कुंभेवाडीत आता कोण बदललाय? गावकऱ्यांनी एकच नाव घेतलं, बळवंत. स्वामी हसले. त्यांनी बळवंतला बोलावलं. बळवंत चरणांवर वाकला. स्वामी म्हणाले, तू मनाचा विजय मिळवला आहेस. आता तू इतरांना प्रकाश दे. बळवंतने एक केंद्र सुरू केलं, मनविकास मंदिर. तिथे ध्यान, मनाचे श्लोक आणि संत विचार शिकवले जाऊ लागले. गाव बदलला. द्वेष, मत्सर, अपमान विसरले गेले.
गावात एक नवीन ऊर्जा आली. बळवंत एक उदाहरण बनला की मन कितीही काळं असलं तरी त्यात प्रकाश फोडता येतो, जर योग्य दिशा मिळाली तर. ही गोष्ट मनाच्या अंधारातून उगम पावलेल्या प्रकाशाची आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर ती शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रेरणादायी कथा मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि मनाला स्पर्शणारे विचार वाचण्यासाठी जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं पेज फॉलो करा, कारण प्रत्येक मनाला एक समर्थ लागतो.